नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 13 October 2025, वार सोमवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आज pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो दोन लाईनीची आवक पूर्ण आहे आणि तिकडून तिसऱ्या लाईनीला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय, दररोजच्या एवढीच आवक आहे मित्रांनो. बाजारभावात काय बदल आहे का, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल पण बाजारभाव थोडा बदल होता, त्याच्यापेक्षा आज किती बदल आहे ते जाणून घेऊ. 20 किलोसाठीचे बाजारभाव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक गाडीपाशी आपण वेगवेगळा जो व्यवहार चालतो, दुबई, एक्सपोर्ट, लोकल, गुवाहाटी सगळे बाजारभाव कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मालाच्या क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आपण शेवटी पण एकदा परत सविस्तर बाजारभाव सांगितला आहे. गुवाहाटी, लोकल, एक्सपोर्टचे बाजारभाव शेवटी पण आपण सांगितले मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे बाजारभाव तुम्हाला क्वालिटीनुसार बघायला मिळतील मित्रांनो. चर्चा केली शेतकऱ्यांशी, प्लॉट कसं काय, प्लॉट किती दिवस चालतील किंवा नवीन प्लॉट चालू आहे त्यांना माल कसं काय, हे पण आपण चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळं आजचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. धन्यवाद. पालखेड मिरचीचा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय भाव मागितला दादा आज?
251 पावती दिली.
251 दिली का? ठीक आहे. ती गेले नाही मग अजून तुम्ही?
निघायची.
बरं ठीक आहे. प्लॉट आवरत आले का आता तिकडे?
हा, आवरत.
व्हरायटी कोणती होती?
अरे मग.
अरे मान आव नंतरचे काही लागवड आहे तुमच्याकडे चालू होणार नाहीच बा, किरकोळ असेल.
हा, किरकोळ.
बरं ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
झोपूचा.
झोपूळ व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
अरे मान व्हरायटी नवीन चालू आहे का?
पाचवा पुरा.
ठीक आहे, साईज चांगली आहे भाऊ. आणि ग्राफ्टिंग का साधा आहे आपलं?
नाही, साधी.
प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट बरा आहे.
आणि काय भाव मागितला आज?
आज एक्सपोर्ट 400 रुपयाची पावत आहे.
आणि लोकल?
लोकलला 325, 330 पर्यंत मागितले.
लोकल का? ठीक. एक्सपोर्टचे ते जाऊन काय होतं तुम्हाला माहिती? तुम्ही एक्सपोर्टला खाली करता का गोट?
हा, माहिती. एक्सपोर्टला लोकलला जो भाव देईल त्याला.
बरोबर, जिडं आपल्याला पटेल तिकडं बघ. ठीक आहे चालेल. नंतर काही लागवड आहे परत आपल्याकडे?
नाही, नंतर नाही.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. काय भाव मागितलं हो दादा?
अजून काहीच नाही भाऊ. बाबा बोला.
सांगितले ना 311.
द्यायचं बोला.
हा, द्यायचेच नाही.
पिवळा सर माल आहे, चालेल का नाही?
हो, आता मीडियम माल म्हणल्यावर 311 लगाव.
275, 250 रुपये लावा बाबा. जा.
311.
किती कॅरेट? 35.
35.
जा. 300 रुपये पुरे लागते.
नाही नाही, 311 करा, तिकडे कमी होते ना आम्हाला माहिती.
जा पटकन. 311 हे माहिती आहे तुला, जाऊ द्या.
मग.
311. कुठला माल दादा आपला?
आंतरवी.
आंतरवेली. ठीक आहे. लोकल ना?
किती आहे?
लोकल आहे.
लोकल एक्सपोर्ट नाही?
नाही नाही, एक.
एक्सपोर्ट आहे का? एक्सपोर्ट बी आहे.
एक्सपोर्ट दिखाओ किती आहे?
काढा खाली. आंतरवेली.
अंतरवेलीचा माल. तुम्ही माल कोण?
हा, माल आहे, माल.
काय लावायचे सांगा, नीट नीट सांगा, एकदम खाली होऊ शकता.
खाली व्हायचं.
हा बिलकुल एकदम. किती झाली?
29.
29 का का लावायचे सांगा.
450 लावा.
अप्पा खाली होणार नाही.
मग खाली व्हायचं काम कमी होतं ना का हो?
400 रुपये.
400 एक आहे ना.
जाओ दे.
हे बघ, 400 एक आहे ना.
400 400 रुपये खाली करो, जल्दी जाओ. डबल है.
एक आहे ना.
लो, ये उठाओ, बट्टे उठाओ. खाली होने वाला, लाम नहीं. ये ले, ये जवल और बच्चे पार्टी मांगे.
हा, माहिती आहे.
जाओ दे बढ़ जाओ भाई, अपना है गाड़ी. जाओ, लेके जाओ, जाओ भाई, माल कंपनी जाओ दे बढ़.
माल जोरात आहे माने ना.
हाँ, हाथ दो.
नाही, 108.
108 आहे.
108. जाओ दे, चलो.
ठीक आहे, चालेल.
जाओ दे अप्पा.
हां, बरं, ठीक आहे, चालेल. गाव कोणतं?
गोपेगावच्या.
हां, ठीक.
हा ना, दुबई काढला.
मागितलं का दुबईला?
दुबईची 400 पावती देते खाली, काय करते त्या.
याच्या आधी केला होता खाली दुबईला
330 ना केला तर महावीरला.
परवा?
हा, परवा.
ठीक आहे. आजचं बी तेच राहील काय थोडं थोडंफार?
आज नाही सांगते ना, आता 10-20 तर वाढाय पाहिजे, पण मग नाही सांगते ना.
हा, कुठला माल आहे आपला हा?
दिंडोरी कादवा माळून घे.
ग्राफ्टिंग आहे का साधा आहे?
हा, नाही नाही, साधा 225.
ग्राफ्टिंग आहे साधा? व्हरायटी कोणती? 225 साईज आहे बघ. चमक चांगली आहे त्या मानाने मालाला, जोरात माल.
पाल पाल भरपूर आहे ना.
हा हा. आणि कसं काय प्लॉट कसं काय आता सध्या?
एकदम म्हणजे आवरेज नाही बसत.
ॲव्हरेज नाही दिवस राहील त्याच्यात, थंडी चालू झाली आता थोडी.
तर म्हणजे थंडीचा नाही काहीच नाही विषय एवढा, पण मग मुळात म्हणजे यावंच कमी त्याला, मालच कमी,
हां. हा ना, मालच कमी. ठीक आहे, चालतं. त्याच्यामध्ये रेटही नाही पाहिजे तेवढे, मार्केट नाही, त्याच्यामुळे नाराज आहे.
रेट नाही, काही विचारायचंच नाही.
ठीक आहे, चालेल, चालेल, धन्यवाद. आपले मित्र आहे, कांदा व्यापारी आहे, कांद्याचं काम करतात ते. त्यांनी टोमॅटो लावलाय. भाऊ, काय परिस्थिती आहे आज? काय भाव मागितले?
काय आज डाऊनच आहे, 200-250 पर्यंत मागू राहिले.
200 ते 250 रुपयेपर्यंत.
काय या वर्षी मजा नाही आली का टमाट्यामध्ये, काय लॉस मध्येच आहे सगळं.
हां, सगळा लॉसमध्येच गेम झाला भाऊ.
सगळं लॉस मध्येच आहे.
ठीक आहे, अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. अशी परिस्थिती आहे का टोमॅटोची? काय वाटतं का मार्केट वाढेल का नाही काही?
काय आपलं तर काय आता काय वाटत नाही पुढं अजून काय मार्केट वाढत.
कांद्याचं काय भवितव्य?
कांद्याचा काय भवितव्य, आता लाल कांदा येऊ राहिला मार्केटमध्ये त्याच्यामध्ये, आणि अजून स्टॉकचा माल बाकी आहे.
त्याच्यामुळं भरपूर माल आहे बॉटल स्टॉक,
भरपूर माल बाकी असल्यामुळे मग काय अजून
त्याच्यामुळं त्याचं भवितव्य काही सांगताच येत नाही.
काही सांगता येत नाही.
ठीक आहे. प्लॉट कसं काय अजून आपल्या टमाट्याचे?
प्लॉट चांगला आहे आपला, आता 18 फुटाचा, आपला 18 फुटा आहे हा.
बर, हा ना, बर,
माल मीडियम पडली थोड्या पावसाने मध्ये झटके दिली आणि आता हे ऊन पण वाढले.
झटका दिला. बर बर. नंतर काय लागवडी परत?
नंतर नाही, आपले एकच प्लॉट.
एवढंच होतं का?
हो, एवढं आपली आर्यमान आहे.
व्हरायटी कोणती होती? आर्यमान व्हरायटी होती. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. आर्यमान क्वालिटीचा माल आहे मीडियम साईजमध्ये. काय भाव दिला दादा?
275 दिलं.
275 रुपये.
नाही, किती 250 लागतील दादा, कारण की तो थोडासा कलर मध्ये फरक आहे.
ठीक.
बोल, किती झाला आहे का?
50.
तरी जाऊन 250 लागतील.
नाही, लिहिता नाही, 75 आहे नाही.
नाही,
बरं, तू काल काम पाहिलं ना आपलं, कसं आहे काम गाळ्यावर?
कालच आहे. काल आता तिसऱ्यांदा चौथ्यांदा चाललोय तुमच्या गाड्यावर.
गाळ्यावर काम ऍक्टिव्ह आहे ना? मग पाय बरं, आपलं काम म्हणजे अरे
आता
नाही, 250 नाही लागणार.
ये कितना है?
ते 25.
ये 25 जाली 180 और ये 250. ठोको, खाली करने का, जाओ.
जीव घालून नको देऊ, नाहीतर टमाट्या उसाला नेऊन ठेवून 800 झाली का घेऊन ये.
मी माहिती आहे ना तुला, म्हणून मी कालच्या ज्याच्यावर म्हणतो तुला. अरे कालच्या ज्याच्या तुला म्हणून
मोकळ्या मानेन द्यायचं रे ते. आमचे जीव घातला का आमच्या तब्येती कमी होत्या.
70 लागतात.
70 बित्तर नाही. चलो चल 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 चल, तेरा मान रखता हूं, चल 261 ठोको.
अण्णा पाहू, लयच कमी लावले कालच्या ज्याचे.
लवकर गाडी सोड.
काल किती लावले? काल किती लावले ते?
काल 275.
कालचं अरे मी एक तास माग एक तासाचा मी विचार करत नाही, तू कालचा विचार करायला काय यार.
का
जा बरं, गाड्यावर कणकण नाही ना, लवकर जा, आम्हाला गाड्या सोडायच्या कालच्या.
मग तुला पाहिलं पाहिलंच कस का डायरेक्ट वाटलं. ये याचे ओके ओके लाव लाव ओके ओके.
त्याच्या 180 बस. गाड्यावर जाऊन गोळी नाही द्यायची.
अण्णा काल 190 लावेली, याच्यापेक्षा बारीक माल.
जाऊ लवकर जाय ना आपा.
आज चालूच ना लगेच.
बर का? ओ ओ भाऊ, ओ भाऊ,
दिवसभरात 2100 जाळ्या पुऱ्या करायच्या आहे, तेव्हा आम्हाला 2100 रुपये भेटता पर डे.
मी काय म्हणतो, माझ्याकडे पहा, आमच्याच गावची गाडी 300ला खाली झाली आमच्या पुढं
नीच गॉगलचे असे
काल
नाही. आपण तू माल बघा ना, आपण थोडे माल आपले चेहरे माल पण पाच झाला ना.
आणि आमची 275 झाली, हे लक्षात ठेवा. काय नाही, सेम माल होता, उलट त्यांचं हिरवा दिसायचा आणि आमचा एकदम.
कुठल्याही प्रकारची बलजबरी नाही. 10 मिनिटं थांबा, नाही तर मी आहेच. तुम्ही शेतकरी अन्नदाता आहे, कुठल्याही प्रकारची बलजबरी नाही.
चला अण्णा ते दीपक पा.
लगायचं लगेच सोडा.
108 व्हरायटी मित्रांनो, सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटी माल. कुठे काका, कुठला माल आहे आपला?
2 नंबर लाइन, 1 नंबर गाला
108 व्हरायटी कुठली आपली? गाव कोणतं आपलं?
लोखंडवाडी.
लोखंडेवाडीचं. काय भाव मागितला आज?
आज मागितला 350.
350 लोकलला मागितला का? का गुवाहाटीला? लोकल आहे गुवाहाटी तुझं एक्सपोर्ट येत.
एक्सपोर्ट
बर,
जाओ,
381.
एक्सपोर्ट का भाव है 321 रुपए।
381.
हाँ, एक्सपोर्ट का.
बर, लोकलचं काय चालू आहे?
लोकल चलेगा 2.25 2.5.
बस. अरे माल खत्म हो गया ना अभी.
भैया कुछ नहीं, माल बहुत है,
बहुत माल है अभी.
<laughs> अरे काय काय माल आहे,
माल कम थोड़ी है.
गाळा कुठं आला?
2 नंबर लाइन, शौचालय के बाजू में. जाओ जल्दी जाओ,
एक नंबरचाच गाळा आहे. अरे यस.
का गाला अपना ही है, जाओ.
तुमची काय चालू आहे मंडी?
आपण देऊ राहिलो एक्सपोर्ट 400 रुपये,
400 पर्यंत एक्सपोर्ट, खाली व्हायचे 3.5.
3.5.
बर, मागितलं काका याला
काय मागायला काय 280 मागितले.
280 लोकलला.
हा
झाली बताव इनको.
तुमचे ये का
कुठला आहे दादा गाव सांग?
पिंपळगाव तुझं नाव?
पिंपळगाव. काय नाव आहे? काय मागितलं आज टमाट्याला? काय भाव मागितलं?
380. 280 रे.
280 रुपये. ठीक आहे, 280 रुपये मागितले. काय सुट्ट्या लागल्या का?
नाही
बर, सांगा यांना.
पाहतो बरं का तुमचा काय नाही लागत.
बर बर,
65 झाली. 301. एक ही एक लाख 22 जाली एक्सपोर्ट है आगे वो अलग वक्त है.
कितनी आनी बता?
65.
65.
2 नंबर शौचालय, 1 नंबर
वो 22 जाली एक्सपोर्ट चलेगा.
हे गुवाहाटी का लोकल आहे? गुवाहाटी ना? गुवाहाटी. क्या बोलते?
कुछ नहीं कि अच्छा ये माल लेने का.
क्या लोकल का काम है क्या?
नहीं, एक्सपोर्ट लोकल.
दोनों.
काय करायचं दादा?
दिला त्यांना. चला, 351 रुपयांनी दिलाय. गुवाहाटीचं काम आहे. माल चोख आहे.
11 कॅरेट.
311 कॅरेट.
नाही, 111 कॅरेट आहे, 311 रुपये भाव लावलाय.
बरं बरं.
111.
कुठला माल आहे आपला?
ओझे.
ओझे.
दिंडोरी.
ग्राफ्टिंग?
नाही, साधा आहे.
साधे. अरे मान.
अरे मान.
किती? 61.
321 ना मी थांबलो, तुम्ही 81 देऊ राहिले.
321 का बरं थांबले मग?
अहो, मग मार्केट जर कालचं ते तर आम्ही थांबू नाही का कालचा?
बरोबर आहे.
आजच पैसे होणार आहे. उद्या काय, आज झाडावर माल चार चार तांबट्या राहिले.
माल संपत आलाय. खाली व्हायचं, पलटी व्हायचं भाऊ येतो आपलं.
खाली व्हायचंच मार्केट आहे सगळं.
माल संपत आले पण भाव वाढा ना का?
माल संपत आले म्हणून तर मार्केट वाढ राहिले.
<laughs>
दुसऱ्या प्लॉटला तर सेटिंग सुद्धा होईल नाही, आम्ही जोडले पाण्याला.
अवघड परिस्थिती. कस काय ते दुसरी नवीन व्हरायटी का?
माल कमी.
माल कमी.
माल कमी.
ॲव्हरेज नाही यंदा.
हा ना, सेटिंगच नाही झाली पाऊस.
सेटिंगच नाही झाली.
व्हरायटी कोणती आहे ती?
ती 108 आहे ना.
कस काय व्हरायटी, कस काय वाटत?
व्हरायटी एक नंबर आहे, पण मग पावसाने थोडी जोडली.
हा, ठीक आहे, चालेल. त्याच्यामुळे थोडंसं
त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला थोडा. नाही,
दुसरी दुसरी. ठीक, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी आपल्याला टोमॅटोचे बाजारभाव 20 किलोसाठी बघायला मिळाले. आवक आहे जवळपास 2 ते 3 लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती चालू आहे मित्रांनो. लोकलचा जर विचार केला तर लोकल मार्केट चालू आहे 200 रुपयापासून तर 300, 325 रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले. आणि जे एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, एक्सपोर्ट क्वालिटीला पावत्या देऊ राहिले आता 371, 81 ते 375 रुपयेपर्यंत एक्सपोर्टच्या पावत्या आहे मित्रांनो. तिथं खाली व्हायचे तुम्हाला रेट माहीतच आहे, तिथं जाऊन काय होणार आहे ते तुम्ही अंदाजा लावून घ्या. आणि मित्रांनो, गुवाहाटीचे जे पावते आहे, गुवाहाटीचे 325 ते 331 रुपयेपर्यंत तर लईत लई 350पर्यंत त्या पावते देते तिथे जाऊन. ते पण सरासरीचे बाजारभाव मित्रांनो जर बघितले तर 300, 325 रुपयाचे खाली व्हायचे पण रेट आपल्याला आज बघायला मिळाले सुपर क्वालिटीचे फक्त बरं का. आणि जे मीडियम क्वालिटी आहे मित्रांनो, मीडियम क्वालिटी 200, 250 तर 275 रुपये, 281 रुपयेपर्यंत ते आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.